पावसाने मोठ्या प्रमाणात शेतपिकांचं नुकसान झालं. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने नुकतीच 2215 कोटीची मदत जाहीर केली आहे. ही मदत खरंच शेतकऱ्यांना परवडणारी आहे का? याच्यातून काही मदत मिळणार आहे का? या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील काही शेतकरी आहेत, थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना मिळालेली मदत ही खरंच समाधानकारक आहे का? दादा, मला सांगा, तुम्हाला मिळालेली मदत शासनाने जाहीर केली ती खरंच तुम्हाला समाधानकारक वाटते का? याच्यात काही होईल का तुमचं?
सरकारनं जी ही मदत जाहीर केली 2200 कोटी रुपयाची, याच्यामध्ये 35 लाख शेतकरी राज्यातले येतात आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना जिरायती शेतीला पर एकरला फक्त 3400 रुपये मिळणार आहेत. ही याच्यापेक्षा सरकारनं मदतच जाहीर करायला नको होती असं शेतकऱ्यांचं मत आहे. कारण 3400 रुपये एकरमध्ये काहीच होत नाही आणि त्यांच्याकडे सर्व पिके बी जसं पंजाबराव कृषी विद्यापीठ आहे, राहुरी कृषी विद्यापीठ आहे, यांच्याकडून त्यांना अधिकृत आकडेवारी जरी घेतली तर 1 एकर शेती जिरायती शेती सोयाबीनचा लागवड खर्च किती आहे आणि हे संपूर्ण शेत बुडाल्याच्या नंतर किमान त्याला रब्बीचं तयारी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन हे सत्तेवरती आलेले आहेत. मग छत्रपती शिवाजी महाराज त्या काळी शेतकरी जगला पाहिजेत, कुणबी जगला पाहिजेत, गावगाडा उभा राहिला पाहिजेत, म्हणून त्यांना शेतकऱ्यांना कुठलंही व्याज वगैरे न घेता शेतकऱ्यांना मदत करायचे. आज तर खूप राज्य सरकारकडं एक चांगलं आपलं आर्थिक क्षमता सक्षम असलेलं राज्य आहे. एकीकडे पंजाबमध्ये 50,000 रुपये हे एकर मदत दिल्या जाते, आंध्रामध्ये दिल्या जाते, तेलंगणात तर प्रति एकर 10,000 रुपये दिल्या जाते. मग महाराष्ट्राला काय झालं? उलट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या नावानं जे काय महाराष्ट्रात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट चालू आहे ते एका समृद्धीला 2000 कोटी रुपयाचं व्याज भरण्यासाठी त्यांनी राज्य सरकारने जनतेचा पैसा त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटला दिला. मग जनतेचा पैसा शेतकरी हवालदिल झालेला असताना 8 किंवा 9 शेतकरी दररोज गळफास आणि विष पिऊन मरत असताना शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे न देणं हे त्यांच्यावर अन्यायकारक आहे. आणि एकीकडे जे विमा होता ते विमा यावर्षी विम्याचा शेतकऱ्यांना फायदा झाला असता, परंतु विम्याचा फायदा त्यांनी निकष बदलले, जे की नैसर्गिक आपत्तीमध्ये जे काही निकष होते ते बदलून टाकला आणि याच्यापेक्षा 85 रुपये गुंठा आणि 3400 रुपये एकर हे सरकारनं देऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नक्कीच अजून शेतकरी आहेत त्यांच्याकडून. काका, तुमच्याकडे किती एकर शेती आहे आणि काय आहे शेतात सध्या आणि काय परिस्थिती आहे?
शेतात सोयाबीन व तूर आहे व तूर जळाली, शेतीला काहीच घडेना व शेतकऱ्यांची हालत पाहून व टीका करून ही चांगली गोष्ट काही सांगून फायदा नाही. विमा देणार होते ते दिला नाही, तर आता ही शेतकऱ्याची शेती त्यानंच हे करावे.
नक्कीच अजूनही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. नेमकी एकरी जी 3400 रुपये मदत मिळाली वाशिमच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात येत आहेत, तुम्हाला काय वाटतं, ही समाधानकारक मदत आहे शेतकऱ्यांसाठी?
आता मदत मिळाली आम्हाला माहीत नाही, तुमच्या माध्यमातून मला आता माहीत झालं एकरी 3400 रुपये, म्हणजे एकरी 3400 पकडले तर हेक्टरी किती येतात? फक्त एका गुंठ्याला फक्त 85 रुपये येतात. 85 रुपयात काहीच येत नाही. 85 रुपये आज रोजी बाई जर शेतात आले 300 रुपये मजुरी ती कमावली 4 घंट्यासाठी, आणि 85 रुपये शेतकरी आमची देऊन थट्टा करत आहे. आम्हाला किंमत कमीत कमी 50,000 रुपये हेक्टरी मदत पाहिजे होती ती, आणि सरकार निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं त्यांनी 3 हेक्टरपर्यंत आम्ही मदत देऊ. SDRFच्या नियमानुसार 3 हेक्टरपर्यंत मर्यादा होती, 13,500 रुपये त्यावेळेस भेटायचे. आता यांनीच यांचं सरकार आहे, आता तेच बोंबलून राहिले की 8,500 रुपये दिले, बॅनर लावतील, फलानं करतील, ढिमकं करतील, जाहिरातबाजी करतील. तिकडे फडणवीस साहेब आपल्याला त्याचा सोफा सेट 21 लाखाचा ऐकला आम्ही बातम्या तुमच्या बघितलं, 21 लाख रुपये सोफा सेट लागतो का त्यांना? आम्ही तर कधी बसले नाही, पोत्यावर बसतो आम्ही घरी आमच्या.
नक्कीच आक्रमक प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहे शेतकरी. अजून दादा मला सांगा, तुमच्याकडे किती एकर शेती आहे आणि किती मदत मिळाली?
आमच्याकडं 5 एकर शेती आहे. सरकारने दिलेली 3400 रुपये मदत ही तटपुंजी आहे. सरकारने फक्त शेतकऱ्याचा थट्टा लावलेली आहे. आज एकीकडे फडणवीस साहेबाच्या सोफावर 21 लाख रुपयाचा त्यांना निवांत झोप लागायसाठी 21 लाख रुपये खर्च केला जातो, पण शेतकरी आज निवांत झोप लागत नाही. शेतकऱ्याच्या शेतातलं सगळं पीक गेलं आहे शेतकऱ्याचं, आणि ते एकीकडे 21 लाख रुपयाचा सोफा येऊन खर्च करून झोपत आहेत आणि शेतकरी हा उघड्यावर पडलेला आहे. तरीही ही मदत ही तटपुंजी आहे. सरकारने आम्हाला, आम्ही स्वतःची जमीन शेतकऱ्याला कसायला देतो, त्यांनी शेती आमची कसावं, आम्ही त्यांना एकरी 3400 रुपये देतो, कसं भागते त्यांचं. आता इथून पुढे दिवाळी आहे, दिवाळीचे सण येतं, शेतकरी उघड्यावर पडलेला आहे. दिवाळी कशी साजरी करावं? शेतकऱ्याचे मुलाबाळाला ड्रेस नाही, कपडे नाही घालायला, काहीच नाही आहे. आणि सरकार फक्त 3400 रुपये देऊन आमची थट्टा करत आहे. सरकारने मदत आम्हाला मान्य नाही आहे. पंजाब सरकार राज्यातनी 20,000 रुपये एकरी मदत केलेली आहे. आपल्या महाराष्ट्रात सदन आहे, सदन जेव्हा शेतकऱ्याची थट्टा लावलेली आहे. सदन महाराष्ट्र असताना शेतकरी ठराव सत्ता लावली, सरकार आम्हाला ही मदत नको आहे.
शेतकऱ्यांना मिळालेली मदत आम्हाला नको आहे. अजून एक आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, काय वाटतं तुम्हाला, काय मदत याच्यात तुमचं भागेल का?
सर, आमच्याकडं 8 एकर शेती आहे. 8 एकराला आम्ही 20,000 रुपये खर्चाने एकरी धरला तर आम्ही 8 एकर 8 दोन्ही 16, 1,60,000 रुपये खर्च केला. आणि सरकार आता एक हेक्टरी 8,500 भेटायले, 8 दोन्ही 16 म्हणजे 17,000 रुपये भेटणार आहेत. मग आमचा खर्च कुठून निघणार आहे आणि काय निघणार आहे? सरकारनं हे आमची सरळ सरळ जमीन भाड्यातत्वावर घ्यावं आणि आम्हाला ते जे काय येईल त्यानंच आम्हाला भाडेतत्वावर घेऊन आम्हाला जे अशी तुटपुंजी मदत द्यायली त्याच्याऐवजी आम्हाला भाडेतत्वावर त्यानं हेक्टरी 50,000 1 लाख असे आम्हाला त्यानं देऊन द्यावं. आमचं त्याच्यात समाधान राहील, याच्यात काही समाधान नाही. आमचा खर्च जास्त आणि नफा कमी.
एकूणच शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया निघाल्यास केवळ शासनानं आमची केवळ थट्टाच मांडली आहे. Manoj Jaiswal, Saam TV news, Washim.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.